लोणंदमधील खुनाचे गूढ उकलले. कोणतेही धागेदोरे नसताना चार दिवसात आरोपीस अटक. लोणंद पोलीस ठाण्याच्या हद्दीत रेल्वे स्टेशनचे गार्डनमध्ये एका अनोळखी इसमास अज्ञात आरोपीने त्याच्या डोक्यात फरशी व सिमेंट काँक्रिटचा ब्लॉक डोक्यात मारून त्याचा खून केल्याची घटना पंधरा जुलै रोजी घडली होती. या प्रकरणी लोणंद पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेतील आरोपींना सातारा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने आज अटक केली.
ह्या मैतापासून वेगवेगळ्या तांत्रिक पद्धती तपास करण्याचा प्रयत्न करून काही गोष्टी गोळा करण्यात आले आणि त्याच्यातून शक्यतो आरोपी कोण आहे या बाबतीत माहिती प्राप्त झाली आणि त्या व्यक्तीपर्यंत आपण पोहोचलो. त्यांनी लगेच या गुन्ह्यामध्ये कबुली दिली. हा जो व्यक्ती आहे आरोपी, तो मैताचा ओळखीचा होता, मुंबई साईडचे सगळे राहणारे आहे आणि याची लोणंद भागात भेट झाली. जुने वादाच्या कारणामुळे या आरोपीने या मैताला मारलेलं होतं आणि आता ह्या गुन्ह्यामध्ये त्यांनी कबुली दिलेली आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. माननीय न्यायालयाच्या समोर याला हजर करून जास्तीत जास्त पी सी मागून या गुन्ह्यामध्ये अजून काय पुरावे आहे का त्या बाबतीत सध्या आम्ही तपास करतोय. धन्यवाद.
गंभीर व क्लिष्ट खुनाचा गुन्हा कोणतेही धागेदोरे नसताना पोलिसांनी चार दिवसात उघड केल्याने आरोपीस जेरबंद केले आहे. वादातूनच सदर आरोपी याने मयत इसमाचा खून केला असल्याचे प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झाले असून सदर आरोपी यास पुढील कारवाईकामी लोणंद पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदर गुन्हा परराज्यातील एका इसमाने केला असल्याचे निष्पन्न झाले आहे. आरोपी हा उत्तर प्रदेशातील मूळ रहिवासी असल्याने मयत याची अद्याप ओळख पटली नव्हती. आरोपी व मयत यांचा कोणत्याही प्रकारे राहण्याचा अगर वावरण्याचा ठावठिकाणा नव्हता. तसेच मयताच्या जवळ ओळख पटण्याचे कोणतेही दस्तऐवज मिळून न आल्याने सदर खुनाचा गुन्हा उघड करण्याचे मोठे आव्हान पोलीस यंत्रणेसमोर होते.
Lokvrutta.